नमस्कार, मी कैलास Saykar या नवीन व्हिडिओमधून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, शिक्षक भरती संदर्भात एक महत्त्वपूर्ण अशी एक माहिती समोर येत आहे. तर पहा, काही शिक्षण सेवकांना या भरतीमध्ये सामावून घ्यावं यासाठी त्या शिक्षकांनी हायकोर्टामध्ये पहा याचिका दाखल केली होती, परंतु हायकोर्टाने त्या शिक्षकांची जी याचिका आहे ती या ठिकाणी फेटाळलेली आहे आणि त्यांना या शिक्षक भरतीमध्ये सामावून घेता येणार नाही अशा प्रकारचा जो निर्णय आहे तो या ठिकाणी पहा देण्यात आलेला आहे. तर पहा, या व्हिडिओमधून आपण त्या संदर्भातील काय बातमी आहे, ते कोण शिक्षक होते की त्यांनी ही जी याचिका आहे ती दाखल केलेली होती आणि कशामुळे हायकोर्टाने ही याचिका फेटाळली या संदर्भातील संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. पहा, शिक्षक भरतीसाठीची माहिती पवित्र पोर्टलवर अपलोड करण्याची मुदत संपल्यानंतर कट ऑफ डेटनंतर याचिकाकर्त्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण केली. या तांत्रिक कारणामुळे याचिकाकर्त्यांची माहिती स्वीकारण्याचे निर्देश राज्य शासनाला देण्याची विनंती करणारी याचिका औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती प्रसन्न बी वराळे आणि न्यायमूर्ती नितीन डब्ल्यू सांबरे यांनी फेटाळली. तर पहा, काही उमेदवारांनी जी शिक्षक पात्रता परीक्षा आहे ती TET ही पवित्र पोर्टलवर मार्क भरण्याची जी डेडलाईन होती त्याच्यानंतर या ठिकाणी पहा ते पास झाले आणि त्याच्यानंतर शासनाने या शिक्षण सेवकांना पवित्र पोर्टलवरती आपली माहिती भरण्यासाठी मुदत द्यावी यासाठी हायकोर्टामध्ये पहा याचिका दाखल केली होती, परंतु अशा प्रकारची याचिका आहे ती या ठिकाणी पहा फेटाळण्यात आलेली आहे. तर माहिती अपलोड करण्याची मुदत संपल्यामुळे पवित्र पोर्टलवर याचिकाकर्त्यांच्या शैक्षणिक अर्हतेची नोंद घेता आली नाही. या कारणास्तव त्यांना नोकरीची संधी गमवावी लागणार असल्यामुळे याचिकाकर्त्यांनी याचिका दाखल केली होती. मात्र ही बाब मुदतबाह्य असल्यामुळे कुठलीही प्रक्रिया सुरू केल्यानंतर ती अंतिम टप्प्यापर्यंत गेली पाहिजे असे निरीक्षण नोंदवत खंडपीठाने शिक्षक संघटनेची याचिका फेटाळली. तर पहा, या ठिकाणी खंडपीठाने असं म्हटलं की ही या ठिकाणी पहा विद्यार्थ्यांनी जी मागणी केली आहे तर ती बाब मुदतबाह्य आहे. कुठलीही जी प्रक्रिया आहे तर ती सुरू केल्यानंतर ती अंतिम टप्प्यापर्यंत गेली पाहिजे. म्हणजे पहा, या ठिकाणी मुदत संपल्यानंतर सुद्धा या ठिकाणी जर एखादा उमेदवार B.Ed किंवा कोणतीही परीक्षा जर उत्तीर्ण झाला तर त्या ठिकाणी पहा मुदत संपल्यानंतर त्याला त्याची शैक्षणिक अर्हता या ठिकाणी नोंदवता येणार नाही आणि हे उमेदवार या ठिकाणी पहा मुदत संपल्यानंतर जी TET आहे ते उत्तीर्ण झाले होते, त्याच्यामुळे पहा या ठिकाणी यांची जी याचिका आहे ती या ठिकाणी पहा फेटाळण्यात आलेली आहे. राज्यातील शिक्षक आणि शिक्षण सेवकांना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार आणि अनुभवानुसार नियुक्ती मिळावी यासाठी बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षण हक्काचा हक्क कायदा 2009 अंतर्गत राज्य शासनाने 23 जून 2017च्या शासन निर्णयाद्वारे पवित्र पोर्टल प्रक्रिया सुरू केली होती. शासनाने शिक्षकांना त्यांची किरकोळ माहिती अपलोड करण्यासाठी वेळोवेळी परवानगी दिली होती. माहिती अपलोड करण्याची अंतिम मुदत 21 सप्टेंबर 2018 होती. याचिकाकर्त्यांनी 1 ऑक्टोबर 2018 रोजी शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण केली होती, त्यामुळे त्यांना माहिती अपलोड करता आली नाही. परिणामी नोकरीची संधी गमवावी लागेल या भीतीपोटी नांदेड येथील दी महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना व इतर यांनी खंडपीठात याचिका दाखल केली होती आणि सुनावणी दरम्यान अतिरिक्त सरकारी वकील अर्चना गोंधळकर यांनी वरील तांत्रिक बाबी खंडपीठाच्या निदर्शनास आणून दिल्या. तर पहा, या ठिकाणी शासनाने वेळोवेळी जी परवानगी आहे तर ती 21 सप्टेंबर 2018पर्यंत दिलेली होती आणि याचिकाकर्त्यांनी यानंतर 1 ऑक्टोबर 18 रोजी ही TET उत्तीर्ण केली आणि त्यानंतरही या उमेदवारांनी आम्हाला या ठिकाणी माहिती भरण्याची संधी द्यावी यासाठी याचिका दाखल केली होती. परंतु या ठिकाणी पहा, मुदत संपून गेली आहे आणि जर सारखीच मुदत वाढवून दिली तर ही जी प्रक्रिया ती लांबेल, अशा प्रकारचा युक्तिवाद या ठिकाणी पहा अर्चना गोंधळकर सरकारी वकील यांनी केलेला आहे. आणि त्याच्यानंतर पहा, राज्य शासनाने संपूर्ण प्रक्रिया ठराविक वेळापत्रकानुसार संगणकीय पद्धतीने राबविली, परिणामी आता त्यात हस्तक्षेप करणे शक्य नाही असं निरीक्षण नोंदवीत खंडपीठाने याचिका फेटाळली. तर पहा, अशा प्रकारे जे विद्यार्थी 1 ऑक्टोबर 2018 नंतर जे उमेदवार TET परीक्षा उत्तीर्ण झाले असतील, त्याचप्रमाणे काही शैक्षणिक अर्हता वाढवली असेल, व्यावसायिक अर्हता वाढवली असेल, D.Ed pass झाले असतील, B.Ed pass झाले असतील किंवा टेट उत्तीर्ण असतील, परंतु आता D.Ed pass झाले असतील, B.Ed pass झाले असतील तरीसुद्धा त्यांना या ठिकाणी या भरतीमध्ये ॲप्लिकेशन करता येणार नाही. कारण या ठिकाणी जो कोर्टाचाच निर्णय आहे की जी मुदत आहे ती संपल्यानंतर कोणत्याही प्रकारे या ठिकाणी पहा हस्तक्षेप करता येणार नाही. त्याच्यामुळे पहा, 2018 नंतर जे TET उत्तीर्ण झाले तर त्यांना या ठिकाणी पहा या भरतीमध्ये समावेशित केलं जाणार नाही. तर पहा, अशा प्रकारे एक महत्त्वाची जी बातमी आहे ती या व्हिडिओमधून आपण पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच प्रकारच्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.